त्याच्यामुळं नेहमीसारखं नाही बोलणार, पण काही गोष्टी सांगायच्या आहेत व्यासपीठावर. सन एकोणावीसशे नव्वद त्याच्या अगोदर चंद्रकांत जाधव, खाडेसाहेब वगैरे तो तो एक जुना इतिहास झाला जो आम्ही लढले. म्हणजे जाधव साहेब पण लढले त्यावेळेला शिवसेनेचा पाच हजार मतं मिळाली होती, साडेचार हजार. पण सन एकोणावीसशे नव्वद शिवसेना लढली, काहीच नव्हतं, ताकद नव्हती. शिवसैनिक फाटका बसायला म्हणजे गाडी पण नाही, म्हणजे फिरला पायी फिरला आणि केवळ एकशे अठरा मतांना पराजित झालेले केवारी साहेब आज व्यासपीठाच्या समोर आहेत. केवळ एकशे अठरा, आणि तो सुद्धा विजय असावा, हरवून केवारीला पाडला असता तर ते नाही चालला असता, फसवून पाडलं. चोरली मतं तिथं व्यासपीठावर मोजताना बंडल चोरले आणि केवारी साहेब पडले. ते केवारी साहेब इथे एकोणावीसशे नव्वद. त्याच्यानंतरची दुसरी निवडणूक आली. साहेब चित्र असं आहे, एकशे अठरा मतांना ताई आम्ही पडलो. त्यावेळेला ब्याण्णवला पुन्हा जिल्हा परिषदा आल्या, त्यावेळेला एकही सीट आमच्या आली नव्हती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला. म्हणजे इतकं राजकारण बदलतंय या तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साल आलं, म्हणजे चंद्रकांत जाधव पासून अनेक इच्छुक होते. नंतर काही काँग्रेसच्या मंडळींना प्रयत्न केले, ते सुद्धा मदतीला धावले आणि कोणीच नाही, फक्त ठाकूर समाजाचा उमेदवार पाहिजे अशा अशानं दौलत दरोडा अगदी कोणालाच, एकाही शिवसैनिकाला ओळखीचा नव्हते. त्याच्याकडे शिवसैनिक म्हणून तो नव्हता, त्याला खोटं शिवसैनिक असल्याचं पत्र घेतलं शांताराम विषयाकडनं आपण, आणि तो श्रमजीवीचा तसा त्या अर्थानं कार्यकर्ता होता आणि त्याला ओळख नाही, कपडे म्हणजे अशा पद्धतीनं आणला, सजवला, बावल्यावर उभा केला, लग्न लावलं आणि थाटामाटात झालं. बावीस हजार मतांना निवडून आणला तर तुम्ही आणला. हे दौलत दरोडाकडे बावीस मतं नव्हती, बावीस मतं नसल्याला बावीस हजार आणला. ही शिवसेनेची ताकद आहे. एकोणीसशे नव्याण्णव त्याच्यानंतर दौलत दरोडा हा पराक्रमी पुरुष आहे, म्हणजे अतिशय सक्षम, कार्यक्षम, म्हणजे तत्पर माणूस आहे. साहेब अशी परिस्थिती झाली की याला तिकीट देऊ नका, पडेल हा. सगळ्या पोलिसांचा रिपोर्ट म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोचा रिपोर्ट, पक्षाचा रिपोर्ट, दिघे साहेब बोलले हरामेला मी मतदार यादी देणार नाही याला फुकट. कारण साहेब आपल्याला हाकलून लावला आणि सालाला पाच वर्ष आमदार किती नंतर मतदार यादी पण मी देऊ का? तिकीट देतो, याच्याकडे पैसे असतील म्हणून तिकीट दिलं.
ज्या वेळेला जाहीर झालं तिकीट ना साहेब, दुसऱ्या दिवशी म्हणाला पैसेच नाही माझ्याकडे. खरं साहेब तुम्ही साक्षीदार, जगे साहेब तुम्ही जगे साहेब तुम्ही साक्षीदार, पैसेच नाही. भीक मागून आम्ही सकाळी मी पैसे मागायला जायचो, संध्याकाळी तो वाटायचो, म्हणजे पन्नास हजार पंचवीस हजार द्यायचं, कोणी दहा हजार. एक एक अधिकारी तहसीलदार मला म्हणाला नाव नापाच्या त्या वेळेला तर तुम्हाला पैसे नाही देणार, ते पडणार आहे. म्हणजे सगळ्या परिस्थितीमध्ये नव्याण्णवला सुद्धा तुम्ही मेहनत केली, जिद्द दाखवली, निष्ठा दाखवली आणि दौलत दरोडानं साडेचार हजारानं पुन्हा निवडून आला. दोन वेळा निवडून आल्यानंतर माजला, म्हणजे पहिल्यांदा तरी बरा होता, नव्याण्णव पर्यंत त्याला काहीतरी एवढं काय हे नव्हता, पण नव्याण्णव नंतर त्याला वाटायला मी म्हणजे आमदार. त्याला काही लोक सांगायचे त्याच्या कानामध्ये, तो खाडे साहेब कशाला, ते जिल्हा प्रमुख तेच आमदार झाले, साडेतीन आमदार साडेचार आमदार, असं काय काय बोलायचे. दौलत दरोड्याला वाटलं की मला आता मी गरुड झालो, बगळ्याचा गरुड झाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी वाटलं की नव्याण्णव दोन हजार चारची निवडणूक हा त्यांनी स्वतःच लढला, पक्षाच्या एकाही पदाधिकाऱ्याला विचारला नाही, पक्ष लढलाच नव्हता. शहापूरची तीन माणसं होती आणि दौलत दरोडा होता, एकाही पक्षाच्या पदाधिकाऱ्याला घेतला नाही, शिवसैनिकाला विश्वासात घेतला नाही आणि पडला आणि म्हणतो पक्षाने पाडला. दोन हजार नऊ आलं, साहेब आपण निष्ठेने काम केलं, आपण उद्धवजींना शब्द दिला की उद्धवजी आम्ही तुम्हाला शिवसेनेचा शहापूरचा आमदार देतो आणि तो तुमच्या जीवावर देतो, अशी आम्ही तुमच्या वतीनं ग्वाही दिली उद्धवजीला. उद्धवजींनी विश्वास ठेवला, पक्ष लढला, दोन हजार नऊ ला दौलत दरोडा आमदार झाला. दोन हजार चौदा आलं, दोन हजार चौदाची परिस्थिती तुम्ही लक्षात घ्या, जादू टोण्यासारखा हा कार्यक्रम करत होता. लोक बोलायचे कुठे दौलत दरोडा साहेब, पंपावर बसत मी बाहेर फोनच उचलत नव्हता कोणाचा. अरे काय परिस्थिती आहे, म्हणजे तुम्ही कधी लोकांची भेटत नाही. त्याला वाटलं मी काय तो जादू म्हणतो काहीतरी भगत वगैरे तो करतो ते, तर सगळं केल्यानंतर त्याला वाटलं की मी जिंकेल आणि अशा पद्धतीने एकाही पदाधिकाऱ्याला विचारलं नाही, प्रचार केला नाही, प्रचार गावांच्या फिरलाच नाही साहेब. आठवत असेल सगळ्यांना, वरकुटे साहेब आहेत तिथं, प्रचार केला नाही, गावांच्या फिरला नाही, अर्थकारणाचं जी काय थोडीफार तरतूद करायचे ती दिली नाही आणि पक्ष मॅनेज व्हायला तयार होते, त्यांच्याबरोबर बसला नाही, बसला नाही म्हणून फसला आणि पडला. पांडुरंग बरोबर आला कारण नसताना. ही परिस्थिती आहे. ज्या वेळेला माझा पक्ष लढतो ना साहेब, त्या त्या वेळेला शिवसेना जिंकले शहापूरची, हा इतिहास आहे. दौलत दरोडा कधीही जिंकला नाही, जिंकला तो इथला शिवसैनिक जिंकला. आणि म्हणून गमजा मारतात ना आमदार लोक का मी निवडून आलो, हे साफ खोट आहे, धादांत खोट आहे. यांचं कर्तृत्व पण नाहीये आणि यांची यांनी कधी जिंकलाय साहेब. नंतर काय झालं, पांडुरंग मरोरा आमदार झाला. हा पांडुरंग मरोरा शिवसेने येण्यासाठी धडपड करत होता, कारण शिवसेनेचीच ताकद आहे, ही तुमची ताकद आहे ना. तो का आला हो? तो जर तिकडे येणार होता, पडण्यात जिंकणार होता, तर या बाजूला का आला? राष्ट्रवादी इतकी ताकदवर होती का मग पांडुरंग मरोरा आला का इकडे?
मग दौलत दरोडाला जर आता आणला असेल निवडून तर राष्ट्रवादीने आणला का? हे याचं उत्तर आहे. तो ज्या अर्थी इकडे आला होता आमच्यामध्ये, त्या अर्थी ताकद आमचीच होती. मग झालं काय, एकनाथ शिंदेने आम्हाला मला पण फोन केला होता आदल्या दिवशी, तो काशीनाथ अरे तो दौलत दरोडा चुकीचा आहे. म्हटलं हो चुकीचा आहे, काहीच काम करत नाही, म्हणलं बिलकुल काम करत नाही. मग त्याला नको, म्हटलं नको. मग पांडुरंग बरोबर उद्या प्रवेश आहे, तू उद्या निघून ये. म्हटलं येणार नाही. म्हटलं काय येणार नाही? तो येणार नाही निवडून असं बोललेला माणूस आहे. रवी लकडे साक्ष आहे, माझ्या बाजूला बसला होता. मी म्हटलं साहेब त्या पापात सहभागी होणार नाही, मी त्याच्या बरोबर येणार नाही, त्याच्या प्रवेशाला मी येणार नाही. हे हिमतीनं सांगणारे आमच्यासारखे शिवसैनिक आहेत. हे तुमच्या जीवावर बोललो होतं, मला माहित होते या कार्यकर्त्याच्या मनात, त्याच्या रक्तात, त्याच्या मनगटात, त्याच्या मेहनत काय, याला पाहिजे त्याचा उमेदवार. साहेब कधी नाही मिळाला त्याला त्याचा शिवसैनिक जो मिळाला, असं दौलत दरोड्यासारखे पाखंडी लोक मिळाले त्यांनी, तो मोठा झाला साहेब, खूप मोठा झालाय तो. पण हे जिथल्या तिथे त्या जागेवर आहेत, यांना तो लोक होता. आता अशा पद्धतीने पांडुरंग दरोडा निवडून आला, म्हणजे दौलत दरोडा पुन्हा आला. आमचा शिवसैनिक भोळा बाबडा आहे, त्याच्या लक्षात नाही आलं का आम्ही त्याला मदत करतोय, तो भंपक बगळा आहे. दौलत दरोडा हा ना तप बगळ्यासारखा आहे. तो बगळा एक बघा तुम्ही, तलावामध्ये बसलेला असतो आणि तो असा एक पायावर उभा असतो आणि चोच त्याची पुढे असते. त्या माशाला वाटतं साला हे मोठा तपस्वी ऋषी आहे, एक पायावर तप करता येते. तर ते तो खरं तर जवळ येतो पाया पडायला आणि हे मटकन गिळतंय त्या माशाला. तसं हे दौलत दरोडा हे इतकं साधं भोळा राहतं ना, एकदम फसवतं आपल्याला. आणि आपल्याला मग येण्यासारखं वाटतं की जी आले हे मस्त आहे, गरीब आहे तिच्या आले, ही गरीब का बायको करायची का आपल्याला तिच्या? हा कार्यक्रम इथे कार्यक्रम कामाचा माणूस पाहिजे, कर्तृत्ववान पाहिजे. या विधानसभेत साला आमच्याकडे साहेब काय समस्याच उरला नाही, एकही विधानसभेत प्रश्न नाही मांडला आहे पाच वर्षात. पत्रकार मित्रांनो काही आहे का? आता म्हणतात लय कामं केली, कामं कसली साहेब, ती कामं नाही केलेली, हे त्याचं कर्तृत्व नाहीये. अजितदादांनी आपण त्याला आमदार केल्यामुळं त्याला पुन्हा आमदार व्हायचे म्हणून अजितदादांनी पाच पाच टक्के वाट पैसे घ्या आणि पुन्हा आमदार हो, हे आपलं विकलेलं मत दौलत दरोड्याने हे पैसे आहेत ते. अरे माझा जर तू दौलत दरोडा तुझा खरा शिवसैनिक असताना तर पहिल्यांदा अजितदादाच्या शपथविधीला हरामखोर दिल्लीला गेलेला तू नसता. अजितदादाच्या बरोबर जे पहिल्यांदा फुटल्यावर होते पहाटेच्या शपथविधीला, त्याच्यात कोण होता? मग उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होऊ नये असं पहिल्या शिवसैनिकाला वाटलं, तो दौलत दरोडा तो शिवसैनिक कसा, तो महागद्दार आहे नंबर एकचा. दुसरा मुद्दा, बरं झालं तर झालं, तू म्हणतो मी शिंदेच्या बरोबर जाणार नाही, जाणार नाही तर मग इकडे ये ना.
इकडे ना मग तिकडं का गेला पुन्हा? हे सगळ्या भानगडीत आम्हाला दौलत दरोडा साहेब नको. आता मला सांगा साहेब, पांडुरंग बरोडाला तुम्ही दिला, पुन्हा दिलं, राष्ट्रवादी किती आहे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. पांडुरंग बरोडाला महाविकास आघाडी म्हणून दिलं. ज्या शिवसैनिकांनी शिवसैनिक म्हणून तो शिवसेनेत आल्यानंतर दोन हजार एकवीस ला एकोणीस ला ऍक्सेप्ट केलं त्याला. दोन हजार एकोणीस ला पांडुरंग बरोडाला तुम्ही स्वीकारला का? मग आता राष्ट्रवादी म्हणून स्वीकारतील का? मग काय होईल पुन्हा? पुन्हा काय होईल? भयंकर आहे ना साहेब चित्र. म्हणून नेत्याने या सगळ्या आमच्या भावना आहेत त्या साहेब, आमच्याकडे ताकद आहे, आमच्याकडे शक्ती आहे. काल परवा आमचा शिवसैनिक हरवला होता, या व्यासपीठावर तो सगळा दिसतोय. आता कसं असतं, जातीच्या धर्माच्या ह्या फार मोठ्या गोळ्या आहेत आपल्या देशामध्ये सुरू असलेल्या, आणि या तालुक्याला ते जास्तच लागतात. पण तुम्हाला सांगतो ना, हे जर तुमच्या डोक्यात असेल ना तर या व्यासपीठाच्या समोर आता बसलत नाही, इथून निघून जायचं आहे, इथून निघून जायचं आहे. का माहिती आहे का? हा जो कोणी उभा करू ना आपण, त्याची फसवणूक, त्याच्या पाठीत, त्याच्या छातीत वार करू नका. निष्ठेने लढणार असाल तर तिकीट घ्या. हे ही ही काय एक एक एकटा बाळासारख्या काशिनाथ तिवरे शंकर काणे यांची ताकद नाही, त्यांना एकाच मताची किंमत आहे. ही सगळी तुमची ताकद आहे. आपल्याकडे पैसे नसतील, पैसे मागायचे नाही, आपल्याकडे पैसे नसतील, पण लोक काय म्हणतात माहिती आहे का? तुम्ही बोला नाही तर नका बोलू, लोक म्हणतात साहेब हे दोन्ही लोक तिसरा द्या. मग तुमचं काम संपलं की नाही? तुमचं काम संपलं की नाही? जर आपलं काम संपलंय, लोकांना वाटतंय तिसरा द्या. आता मला सांगा, दोन वर्ष पाच वर्ष कपिल पाटील साहेब प्रयत्न करत होते, फार एकदम पाना पानाचा अभ्यास झाला, पानामधलं पानामधलं ते प्रत्येक माणसाचा अभ्यास केल्यानंतर मोबाईलचे ग्रुप केले, सगळं केलं. सगळं केल्यानंतर सुद्धा त्रेचाळीस हजार मताच्या वरती कपिल पाटलांना मतं नाही मिळाली. आणि पंधरा दिवसाचा होमवर्क नाही, अभ्यास नाही, पंधरा दिवसाचा पेपर यायला बसून सगळे, पंधरा दिवसामध्ये पास झाले ना, पंचावन्न हजार मतं मिळाले. पंधरा दिवसाचा कार्यक्रम आहे हा. बरं जर साहेब यांना जर सांगितलं तर जातीपातीचं भानगडी आल्या नसताना सांगलीच्या, तर ह्या तालुक्यामध्ये महाविकास आघाडी कमाल लाखाच्या आसपास टप्पा गाठला असता अशी ताकद आहे. आता कोण म्हणतात सांबरे उभं राहिला म्हणून कपिल पाटील निवडून राहिला, असं काही नाहीये. सांबरे उभे राहिलं नसतं तर आणखी दोन लाखाचा लीड मिळाला असता. ह्या जी पडल्यात ना ती जातीची मदत नाही, ती त्यांना पडलीच नसती, ती याच बाजूला आली असती. आणि म्हणून आता ही सगळी गणितं बदलतील. आता काही जातपीत नाही उभी राहिलेली, आता एकच आमचा शिवसैनिक उभा राहतोय, मग तो कोणत्या जातीचा आहे कोणत्या पंथाचा आहे काही आम्हाला माहित नाही. साहेब तुम्ही नाही म्हणजे द्याच, आम्हाला माहित आहे वरतीले बदल होतात, पण हे बदल बिदल झाले तरी आम्ही बदलणार नाही. आता आता आमचा कार्यक्रम ठरलाय. वरच्यांना सरळ सांगा का इथं तुम्हाला आमदार पाहिजे ना. मला एकदा दोन हजार नऊ ला उद्धवजी म्हणाले एकशे तुमचा शंभरावा आमदार पाहिजेच पाहिजे. म्हटलं साहेब मिळेल ना, तो नाही लढला पाहिजे, आम्ही लढू. दौलत दरोडा जर निवडणुकीची सूत्र घेत असाल तर शंभर टक्के पडेल असं बोललो मी. आणि पक्षाने लढली पाहिजे निवडणूक, काय पक्षाचं काम आहे, माणसाचं नाही. हे आमचा पक्ष सक्षम आहे. माझा कार्यकर्ता गाव पातळीवरचा फाटका येतो, त्याच्या खिशात दमडा नाहीये, पण त्याच्या मनामध्ये जिद्द आहे, संघर्ष करण्याची ताकद आहे आणि आलेल्याला आडवं करायची हिंमत आहे. त्याच्यामुळे ह्या वेळेला हे सांगण्याचा उद्देश एवढा, हा इतिहास सगळा मागचा, कर ही सगळी ताकद आहे ना ताई, ही आमच्या लोकांची आहे, यांची आहे आणि ही सगळी ताकद मी त्यांना समर्पित करतो. म्हणजे त्यांचंच आहे ते यश आणि त्यांचीच भावना आहे का या वेळेला शहापूरचा आमदार हा शिवसेनेचाच असला पाहिजे. म्हणजे शिवसेनेचाच बोलतो मी, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे वगैरे काही लावायची गरज नाही. ते तांत्रिक निवडणूक आयोगाची भानगड आहे. शिवसेना आपल्या बापाची, ती त्याची नाही, कळलं का? शिवसेना आपली आहे, त्याची त्याची नाही आहे. आणि त्याच्यामुळे तो त्या भानगडीतच बोलायचा नाही. ती शिवसेनेचा उमेदवार आमदार शहापूर विधानसभेचा साहेब देऊ आम्ही, फक्त तुम्ही आमचा मातोश्रीला निरोप सांगा की फार बेकार कार्यकर्ते पेटून उठले आणि त्यांच्या भावना एकच आहेत. तर हे काय माहिती आहे का, ही सगळी वंचित दुर्बल आहे. तर दहा वर्ष झाले काम करतात, मेहनत करतात, अठरा अठरा पंचायत समितीच्या जागा अठ्ठावीस पैकी आणतात आणि संघर्ष करत नऊ नऊ जिल्हा परिषदच्या जागा आणल्या, चौदा पैकी नऊ जागा या यांच्या आहेत, त्या फाटक्या लोकांच्या. आणि अशा लोकांना तुम्ही जर उमेदवारी देत नसाल म्हणजे काय झालं, आम्हाला जेवायचं आहे आणि आमचं ताट तुम्ही दुसऱ्याला वाढत असाल, चालणार. त्याच्यामुळे आता आम्हाला ही निवडणूक द्या, उमेदवारी द्या. तुम्ही नाही दिली तर आम्ही उभा करू ना आणि निवडून पण आणू. आणि जर अशी परिस्थिती नाहीच झाली तर साहेब महाविकास आघाडीचा आम्हाला बदला घ्यायचा आहे. बदला हा बदला भाजपच्या विरोधातला आहे. हा बदला आमच्या खरं साहेब शिवसेना ना कागदावर हरते असं ताई माझं मत आहे. हे बघा आता आपण नव्वद जागा, आपल्याला कमी जागा जिंकता आल्या कारण आपल्या जागा चुकल्या घेतानाचे. बघा आम्ही सांगत होतो का पालघरची द्या ना भिवंडीची घ्या इकडे. हे हे आमच्या साहेब आपण बोललो होतो तर पालघरची द्या ना भिवंडीची द्या, तर जागा देताना ना घेताना ना जरा गणित मांडा आणि ही जागा शिवसैनिकाला द्या, अशी मी तुम्हाला एक आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.